नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आज पाहतोय आजचे दुपारचे कांदा बाजारभाव. लासलगाव आणि चांदवड मार्केटमध्ये कालच्यापेक्षा लासलगावमध्ये आज 400 रुपयाची आपल्याला तेजी पाहायला मिळते आणि चांदवडमध्ये सुद्धा कालच्या मार्केटपेक्षा आज 200 रुपयाची तेजी पाहायला मिळते, कारण का त्या दोन्ही मार्केटमध्ये आवक थोडीशी मंदावलेली आहे. उन्हाळ कांद्याची पण आवक मंदावलेली आहे आणि लाल कांद्याची पण आवक मंदावलेली असण्याकारणाने थोडंसं आपल्याला प्लस 400 रुपयापर्यंत आज प्लस भाव पाहायला मिळतात. तर पाहूया लासलगाव मार्केटला किती आणि चांदवड मार्केटला किती बाजारभाव निघालेले आहेत ते आपण डायरेक्ट. तर चला, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 22/12/2020चे बाजारभाव आपण पाहतो. उन्हाळ कांदा आवक अंदाजे 1100 क्विंटल म्हणजे 100 नग आलेले आहेत आणि लाल कांदा आवक अंदाजे 5100 क्विंटल म्हणजे 500 नग आपल्याला पाहायचं आहे. आणि बाजारभाव जर बघितला तर उन्हाळ कांदा किमान म्हणजे कमीत कमी 500 रुपये ते कमाल 1700 रुपये आणि सर्वसाधारण 1400 रुपये विकलेला आहे, जास्तीत जास्त 1700. आणि लाल कांदा 1300 कमीत कमी आणि 2200 रुपये जास्तीत जास्त आणि 1900 रुपये सर्वसाधारण, म्हणजे कालच्यापेक्षा जवळजवळ आपल्याला 400 रुपयाची तेजी आपल्याला लासलगाव मार्केटमध्ये आज पाहायला मिळत आहे. तर ही अशीच तेजी वाढत जावी अशी सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आणि माझी पण अशी अपेक्षा आहे की ही तेजी कंटिन्युअसली वाढत जावी, म्हणजे आणखी जो शेतकऱ्याने जो कांदा केलेला आहे त्याच्यामध्ये थोडेसे त्यांना जे झळ कमी पोहोचेल. आता चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिकमधून आलेले बाजारभाव उन्हाळा कांदा 800 ते 1800 9100 1530 सरासरी विकलेला आहे, म्हणजे लासलगावपेक्षा इथे जास्त आहे. आणि लाल कांदा 1200 ते 2400 रुपयापर्यंत जादा सरासरी 2000 रुपयांनी विकलेला आहे. लाल गोल्टा विकलेला आहे 1700 ते 2014 ते 1700 रुपये विकलेला आहे. आणि इथे म्हणजे चांदवडमध्ये पण आज कालच्यापेक्षा 200 रुपयाची तेजी आपल्याला पाहायला मिळते आणि ही मार्केटमधली तेजी टिकून राहावी अशी सगळ्या माझ्या शेतकरी बंधूंची अपेक्षा आहे आणि माझीही सगळ्यांच्या वतीने अपेक्षा आहे. आणि इथून आज बेंगलोर मार्केटलाही भावामध्ये 200-300 रुपयाची तेजी पाहायला मिळते आणि आवक पण कमी आहे. अशीच आवक कमी झाली तर मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळेल, पण आवक वाढली तर परत एकदा मार्केटमध्ये घसरण्याची शक्यता आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.